तो जो प्रकार घडला जळगाव मधला तो अत्यंत खेदजनक आणि निंदनीय आहे. आणि त्याहीपेक्षा दुर्दैवी गोष्ट अशी की केंद्रीय मंत्र्यांना पोलीस स्टेशनला जावं लागतंय की माझ्या मुलीला संरक्षण द्या किंवा माझ्या मुलीच्या संदर्भात. अर्थात याची नोंद मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. मला वाटतं त्यांनी पण मुख्यमंत्र्यांशी बोलणं केलेलं आहे. पण एकंदरीत महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा थोडासा ऐरणीवरच आलेला आहे आणि ह्या बाबतीमध्ये जरूर गृह विभागाने यात अधिक लक्ष घालावं आणि पोलीस वर्दीचा हा वचकच पाहिजे असं माझं मत आहे, दराराच पाहिजे हा, कारण शेवटी ते त्याच्यावर लॉ अँड ऑर्डर अवलंबून आहे, तर त्या पद्धतीनं ते काम करतील अशी अपेक्षा आहे.
गेल्या दोन तीन महिने झाला आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये बीडची घटना असेल किंवा परभणीची घटना असेल, यावरून सत्ताधारी आणि राजकीय या दोघांमध्ये पण चित्र, कारण चित्र तसं आहे. मात्र तुम्ही देखील मंत्रिमंडळामध्ये होता, काही नेत्यांवरती त्यावेळी आरोप झाले आणि त्यावेळी त्या मंत्र्यांनी राजीनामे दिले होते. आतापर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही, माणिकराव कोकाटेचा राजीनामा होत नाही.
मला असं वाटतं सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना प्रत्येकाने काही पथ्य पाळलं पाहिजे, सामाजिक जे काही भान असतं ते भान ठेवलं पाहिजे आणि हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत विचार करण्याचा प्रश्न आहे. त्यामुळं जे काही प्रकार बीड आणि परभणीमध्ये घडले ते अत्यंत खेदजनक आहेत, निंदनीय आहेत. आणि मला असं वाटतं बीडच्या बाबतीत तर आता चार्जशीट दाखल झालेलं आहे, एस आय टीचं चार्जशीट दाखल झालंय, सी I डीचं चार्जशीट दाखल झालेलं आहे आणि त्याच्यामधला जो मास्टर माइंड आहे कोण त्याचं सगळं आता रोज आपण बघतोय, ते सगळं आलंय. तर आता अधिवेशनही चालू आहे, त्यामुळे कदाचित हे विषय आता सभागृहात निघतील. परंतु महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे आणि ह्या राज्यामध्ये अशा घटना घडल्यानंतर प्रत्येकाने आपलं आपली नैतिकता तपासून घ्यावी, प्रत्येकाने ठरवावं आपण कसं वागायचंय, हे काय आपण सांगण्याची आवश्यकता नाही. पूर्वीच्या काळामध्ये आता आम्ही वीस वर्ष मंत्रिमंडळात होतो, अशा काही घटना घडल्यानंतर तात्काळ त्यावेळेच्या मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. अर्थात हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न असतो, आता ह्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे.
आज अर्थ अधिवेशन जे आहे ते पार पडते, काय अपेक्षा आहे?
नाही, मला वाटतं अर्थसंकल्प हे बजेट बजेटचं आहे, त्यामुळे आता आज राज्यपालांचं अभिभाषण झालं, मला वाटतं आठ का नऊ मार्चला काहीतरी अर्थसंकल्प मांडणार आहेत. बघू आता त्याच्यात काय काय येतंय. परंतु जे काही आश्वासन आपण निवडणुकीमध्ये लोकांना दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, तीन कोटी दोन कोटी पंच्याऐंशी लाख लाडकी बहीणचे पैसे आम्ही कायम ठेवू, या सगळ्या गोष्टीचं आता काय होतंय प्रतिबिंब बघू आपण बजेटमध्ये.
आनंदाचा शिरा बंद करण्याचा निर्णय घेतला सर.
आता कळेल, आता एकदा बजेट तरी उद्या आल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करू आपण.
विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते पद कोणाकडे जाईल?
भाऊ, स्वारगेट बस स्थानकात जी घटना घडलेली आहे त्याच्यावरती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी भेट दिली आणि त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं, त्या कसे त्याकडे तुम्ही कसं बघता?
त्या वक्तव्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
सरकारमधल्या एखाद्या मंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे आणि मला असं वाटतं त्याचा खुलासा त्यांनी केला. खुलासा करणं हा भाग वेगळा आहे, पण वक्तव्यच करायला नाही पाहिजे ना. अशा सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये ह्याचं तारतम्य ठेवलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.